मावा जर आला तर एका फवारणीत आटपत नाही, म्हणून त्याला दोन किंवा तीन फवारण्या करायला लागते. किंवा कोणत्याही किडीचं जर जीवनचक्र ब्रेक जर केलं तरच तुम्हाला कमी खर्चात आणि कमी रुपयात फायदा होऊ शकते. पण तुम्हाला त्यासाठी ते जीवनचक्र समजणं आवश्यक आहे. म्हणून मी आज चार किडीचं जीवनचक्र आणि ते कुठं तुम्हाला तोडता येईल त्याचे जीवनचक्र हे आज सांगणार आहोत. ठीक आहे. आता मावा किडीचं जीवनचक्र कसं तोडता येईल हे सांगतो. आता मी जसं सांगितलं की मावा ही नर आणि मादी दोघे बी पिल्ले द्यायला सक्षम आहे, ते अंडे देत नाही. मावा कीड अंडे देत नाही. मावा कीड डायरेक्ट नर किंवा मा म्हणजे हे दोन्ही पद्धतीनं, म्हणजे मिलनातूनही अंडे देऊ शकते, ती प्रजाती वेगळी आहे, पण मिलन न होता सुद्धा अंडे घालू म्हणजे पिल्ले देऊ शकते, अशी एक प्रजाती आहे. आता ही प्रजाती काय करते, डायरेक्ट पिल्ल्याला जन्म देते. ठीक आहे. आणि पिल्लू हे काही दिवसानं कोशावस्थेसारखं नाही, पण एक का कापू हे कसा कात सोडते सरप, तसा तुम्ही जे म्हणलं ना की पांढरं का होय म्हणलं मी तुम्हाला विचारलं, तर ते पांढरं होय त्यांना टाकलेली कात माव्यानं. आपल्या याच्यावर माव्याचा अटॅक आलता का? तर त्या टाकलेली त्या माव्यानं टाकलेली कात होय, ते पांढरं पांढरं जे दिसते ना, या कातीमधून जेव्हा ते बाहेर पडते ते एक प्रौढ मावा तयार होते आणि याले पंख फुटलेले असते असे, आणि ते होय त्याचा प्रौढ, आणि ते डायरेक्ट मग अंडे देते. अंड्यातून डबल पिल्लू को कात टाकते, कात टाकला की पिल्लू मोठं होते, म्हणजे माणूस होते. म्हणजे आपल्या ह्याच्यात कसं लग्न झालं की माणूस म्हणतो, लग्नाच्या आधी पोरगं असते, आणि ते चाळीस वर्ष झालं तरी पोरगच म्हणतो आपण, तरी माणूस नाही म्हणत, काऊन ते लग्न नाही झालं. तर तसं हे जोपर्यंत कात नाही टाकत तोपर्यंत ते प्रौढ नाही होत. प्रौढ झाल्यानंतरच ते अंडे देऊ शकते. अंडे दिले की परत आता इथं याचं जीवनचक्र आपण दोन जागी तोडू शकतो, एक इथं तोडू शकतो आणि एक इथं तोडू शकतो. हे याचं जीवनचक्र आपण इथं तोडू शकत नाही. जेव्हा ते कात टाकायच्या अवस्थेत असते, हे तुम्ही किती काही औषधं मारा हे मरत नाही. म्हणून आपण काय करतो, आपण काय करतो दुकानात जातो, औषध मागतो दुकानदाराले, दुकानदार औषध देते, हे तर मरून जाते, हे मरून जाते, पण काही दिवसांना म्हणजे सात आठ दिवसातच याच्यातून हे बाहेर पडते. हे बाहेर पडले की डबल तुमचे अंडे. मग तुम्ही त्याच्यापेक्षा ताकदीन जाता दुकानदारापाशी, अरे बाबा ते जमलं नाही ना, अरे ते अरे ते ॲडमार मारलं रे म्हणते मी तरी जमलं नाही. काहून नाही जमलं? कारण इथं कार्यक्रम हुकला ना आपला, याचं याच्याकडे लक्षच नाही आपलं. तर याचं जीवनचक्र किती दिवसाचं आहे? ज्यावेळेस हे प्रौढ मावा आहे, जर तुमच्या वातावरणात पंधरा डिग्री टेम्परेचर जर असेल तर हे जे चौवेचाळीस दिवस जगू शकते. वातावरण जर पंधरा डिग्री सेल्सिअसच्या घरात असेल ना, हे चौवेचाळीस दिवसपर्यंत हे हे एकच अवस्था आहे जिवंत राहू शकते चौवेचाळीस दिवस. आणि जर तुमचं वातावरण पंचवीस डिग्री असेल तर हे अठरा दिवस जगतं. आणि आपल्या इकडचं तापमान सध्या पंचवीस ते तीस डिग्री पस्तीस डिग्रीपर्यंत आपण आहोत, पंचवीस ते पस्तीसच्या मनात, तर हे अठरा दिवसपर्यंत जगण्याची याची क्षमता आत्ता सध्या आहे. तर आता हे वर्षभरात किती जीवनचक्र कंप्लीट करते? हे टोटल आठ याच्या लाईफ सायकल कंप्लीट होते एकशे तीनशे पासष्ट दिवसात. तीनशे पासष्ट दिवसात आठ पिढ्या होते त्याच्यावर. तर हे झालं माव्याबद्दल क्लिअर. मग कोणकोणत्या औषधाने हे मरते हे बी महत्त्वाचं आहे ना, कारण हे तर झालं फक्त जीवनचक्र तोडायचं आणि कसं तोडायचं. टेम्परेचर काहून सांगितलं मी की आपल्याला हे समजलं पाहिजे की आत्ता टेम्परेचर एवढं आहे म्हणजे हे कीड अस्तित्वात आहे, आणि यावेळेस मग आता जर आपण हे मारलं तर मग हे अठरा दिवसात हे पिल्लं कधी देऊ शकते? या अठरा दिवसात आज मारलं हे पिल्ले देते, मग आपण हे दोन अवस्था आपल्याला कंट्रोल करणे आहे. म्हणजे मग तुम्ही फवारणीनंतर हे मारलं आणि हे मारलं, मग जर समजा आता ही अवस्था नेमकी ज्याच्यात गेलेली आहे, याचा पहिला दिवस आहे, तुम्ही इथं फवारलं, हे दोन दोन अवस्था मेल्या, हे अवस्था जिवंत आहे, तर तुम्ही जर रिपीट स्प्रे चार दिवसाच्या नंतर समजा आता चार दिवस म्हणजे तुम्ही आज फवारलं, सोमवारी फवारलं, सोमवारी फवारलं आणि ते जर गुरुवारी ह्या किडीतून हे प्रौढ मावा बाहेर पडला, आलं लक्षात? याच्यातून हे प गुरु गुरुवारी बाहेर पडला चार दिवसानंतर, चार दिवसानंतर ज्यावेळेस हे बाहेर पडते तर मग चौथ्या दिवशी फवारलं पाहिजे का? तेव्हा काय होईल मग चौथ्या दिवशी फवारलं तर हे अवस्था डबल मारून माराल तुम्ही, बरोबर? पण चौथ्या दिवशी करणं शक्य नाही, कारण चौथ्या दिवशी रोजदाराले पुरत नाही, पैशाले पुरत नाही, औषधाले पुरत नाही, बरोबर आहे? मग काय करायचं? तर हे अवस्था किती दिवस राहते? अठरा दिवसपर्यंत तुमच्या पिकावर राहते. आलं का? म्हणजे तुम्ही आज सोमवारी जर फवारलं, हे इथून दहा दिवसाच्या अंतरात तुमचा याचा रिपीट स्प्रे झाला पाहिजे. म्हणजे काय होईल की या दहा दिवसात असले नसले सगळे बाहेर पडते, कारण प्रत्येकजण या पहिले प्रत्येक जणांना सोमवारी आलं म्हणजे काय गुरुवारीच थोडी बाहेर पडणार आहे. कोणी मंगळवारचा असेल तर शुक्रवारी बाहेर पडेल, बुधवारचा असेल तर शनिवारी बाहेर पडेल, बरोबर आहे? तर त्याच्यामुळं हे त्या दहा दिवसात स्प्रे झाला पाहिजे रिपीट.